मित्रांनो, या व्हिडिओमध्ये चार वेगवेगळ्या जाहिराती आपण पाहणार आहोत. पहिले म्हणजे या ठिकाणी ज्यांचं दहावी झालं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जाहिरात आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे या ठिकाणी ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जबरदस्त जाहिरात सध्या महाराष्ट्र शासनाची सुरू आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी पब्लिश झालेली आहे मित्रांनो जाहिरात. आणि चौथं म्हणजे ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जाहिरात पब्लिश झालेली आहे. आणि सगळ्याच्या सगळ्या महाराष्ट्र सरकारच्या परमनंट सरकारी नोकर भरतीच्या ह्या जाहिराती आहे. त्यामुळं या ठिकाणी टू the point सगळं माहिती तुम्हाला अधिकृत पाहायला भेटणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. आणि ती जाहिरात झाली की त्याचा अभ्यासक्रम टू the point म्हणजे अगदी क्वालिटी कंटेंट जे की तुम्हाला ते केल्यानंतर इतर काहीच करायची गरज पडणार नाही, ते ते लगेचच त्याच्या लागोपाठ मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला इतरत्र भरकटायची काहीच गरज पडणार नाही. तर सुरू करूया पहिल्या जाहिरातीला. तर पहिली जाहिरात या ठिकाणी आजच आलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती असेल मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाची जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, काल पण आपण या ठिकाणी पाहिलं होतं, परंतु काल फक्त छत्रपती संभाजीनगरचीच आपण ही जाहिरात पाहिलेली होती. आज जर आपण या ठिकाणी बघितलं तर पुणे विभागाची पण जाहिरात आलेली आहे भूमी अभिलेखची, त्यानंतर या ठिकाणी मुंबईची पण आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर नाशिक विभागाची पण आलेली आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं छत्रपती संभाजीनगर विभागाची आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी अमरावती विभागाची सुद्धा आलेली आहे. आणि त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं नागपूर विभागाची सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर ही भूमी अभिलेखची नक्की कोण कोण फॉर्म भरू शकतं ते आपण सुरुवातीला पहिल्या क्रमांक जाहिरातीमध्ये पाहूया. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पहिला डाऊट येतो की सर एवढं सगळं आता विभागामध्ये आलेले आहे, सहा विभागामध्ये आले, मग मी सहाशे सहा भरू का फॉर्म? तशी चूक करू नका, तुमचे पैसे वाया जातील. स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्या तरी एकाच विभागांतर्गत भरा. ठीक आहे, पुण्याचा भरायचा असेल पुण्याचा भरा, छत्रपती संभाजीनगरचा भरायचा असेल छत्रपती संभाजीनगरचा भरा, मुंबईचा भरायचा असेल मुंबईचा भरा. त्यामुळे कोणता तरी एकच या ठिकाणी भूमी अभिलेख याच्या अंतर्गत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती I B P S घेणार आहे. फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून झालेली आहे तर आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मित्रांनो. एक तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत तुम्ही काय करू शकता, याचे फॉर्म भरू शकता. आणि परीक्षेचा दिनांक सुद्धा डिक्लेअर झालेला आहे, ते म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर परीक्षेचा दिनांक आहे मित्रांनो तेरा ते चौदा नोव्हेंबर या रोजी परीक्षा होण्याचं या ठिकाणी त्यांनी वर्तवलेलं आहे. यामध्ये थोडाफार बदल पण होऊ शकतो. सोबतच याला पगार पण चांगला आहे, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं याला सुरुवातीचं वेतन आहे मित्रांनो, एकोणीस हजार नऊशे. यामध्ये भत्ते वगैरे धरून तुमचं पंचवीस तीस हजार आरामशीर तुमच्या हातामध्ये येतात. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कॅटेगरीनुसार सुद्धा या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत वगैरे वगैरे. या ठिकाणी ह्या जागा ज्या आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण पी डी एफ टाकतोय, तुम्ही व्यवस्थित शांतपणे ह्या जागा तुम्ही या ठिकाणी पहा. कोणत्या विभागांतर्गत म्हणजे शक्यतो तुम्हाला जो जवळचा आहे, म्हणजे तुम्ही अमरावतीच्या जवळपास राहता तर अमरावतीलाच प्रिफरन्स द्या, त्याच ठिकाणी भरा, कारण आयुष्यभर तुम्हाला नोकरी करायची आहे. नंतर नंतर काय होतं, घरापासून दूर राहिल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला थोडासा त्या कामाबद्दल थोडासा मित्रांनो या ठिकाणी बोरिंग वाटायला लागतं, त्यामुळे घराच्या जवळ शक्यतो प्रेफरन्स द्यायचा प्रयत्न करा. मग या ठिकाणी वय किती लागतं मित्रांनो, तर वय जर बघितलं तर या ठिकाणी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष आहे ओपनसाठी. आणि तर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी सवलतसुद्धा दिलेली आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला पाच वर्षाची काय केलेली आहे मित्रांनो, सूट दिलेली आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. बाकी प्रकल्पग्रस्त असाल, दिव्यांग असाल, तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
वयोमर्यादा पाहिली आपण, आता आपण जाऊया शैक्षणिक अर्हता, काय लागतं शिक्षण यासाठी. भू करमापक यासाठी जर आपण बघितलं तर तर भूकरमापक गटकचं हे पद आहे. तर या ठिकाणी बघा, जे विद्यार्थी या ठिकाणी अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेतील स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. आता काही विद्यार्थी म्हणतील सर माझं तर इंजिनिअरिंग डिग्री झालेलं आहे, मी भरू शकतो का? तर नाही, स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे पदवी का पाहिजे, पदवी नाही, काय पाहिजे, डिप्लोमा पाहिजे, डिग्री नाही, हे लक्षात ठेवा. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षक, जर तुमच्याकडे हे नसेल, डिप्लोमा नसेल सिव्हिलमध्ये, तर तुम्ही काय I T I जरी झाला असेल सर्वेक्षकमध्ये तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे तुमचं सिव्हिल डिप्लोमा झाला असेल तरी फॉर्म भरू शकता किंवा सर्वेक्षक नावाचा I T I झाला असेल तरीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. टायपिंगचं काय ताण घेऊ नका, तुमचं सिव्हिल डिप्लोमा झाला असेल बिंदास तुम्ही फॉर्म भरा, टायपिंग नंतर दिलं तर चालतंय. ओके, ज्यावेळेस तुम्ही जॉईन होचाल त्या जॉईन झाल्यानंतर दोन वर्षामध्ये नंतर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, या ठिकाणी टायपिंग देऊ शकता. ओके, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत या ठिकाणी काय आहे हे टायपिंग सर्टिफिकेट देणं तुम्हाला गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तात्काळ जरी तुमच्याकडे टायपिंग नसेल तरीसुद्धा तुम्हाला सूट दिलेली आहे. मग ज्यांचं या ठिकाणी सिव्हिल झालेलं आहे डिप्लोमा, तर तुम्ही काय करा, आवर्जून आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. अभ्यासक्रम आता हा दिलेला आहे. बरेच विद्यार्थी आता म्हणतील की सर हा तर तलाठी भरतीसारखा दिसतो आहे, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, परंतु लक्षात घ्या प्युअर सिल सिव्हिल म्हणजे या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे सिव्हिल डिप्लोमावरती विचारलेला आहे. त्यामुळे सामान्य ज्ञानमध्ये तुम्ही जेवढे तुमचे तांत्रिकचे आहेत, सिव्हिलचे आहेत ते सुद्धा करून जावा. कारण माझ्या या ठिकाणी आत्तापर्यंतच्या या ठिकाणी अनुभवावरून किंवा हे जाहिरात अभ्यासल्यानंतर मला असं जाणवत आहे की या सामान्य ज्ञानामध्ये कमीत कमी या ठिकाणी पाच ते सहा प्रश्न तरी कमीत कमी, जास्तीत जास्त दहा प्रश्न पण विचारले जाऊ शकतात. तर तुम्हाला या ठिकाणी सिव्हिलवरती म्हणजे तुमचे जे या ठिकाणी सिव्हिलचा अभ्यासक्रम आहे थोडक्यामध्ये तुम्हाला मी आपलं जे ई बुक आहे त्यामधून मी तुम्हाला कंटेंट दाखवतो. तर हे जसे की या ठिकाणी जर आपण बघितलं कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी असेल, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल, त्यानंतर कॉन कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी असेल, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर हे जे काय तुम्हाला कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट आहे, त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे. ओके, हे जे काही घटक आहेत तर हे घटक तुम्हाला काय करायचे आहेत, एक नजर टाकून जायचे. कमीत कमी एक हजार प्रश्न तर तुम्ही म्हणजे तुम्हाला वाटते की मला करायचंच आहे बाबा, एवढा मोठा फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, एवढी मोठी गव्हर्नमेंटची फी भरलेली आहे, परीक्षा फी, आणि फॉर्म भरलेला आहे, वेळ देतोय, तर कुठेही कमतरता राहू नये म्हणून हे कमीत कमी काय करा एक हजार प्रश्न तरी करून जावा. बरे तुम्ही थेरी करा किंवा न करा, मी थेरी पण तुम्हाला दिलेली आहे, पण करा किंवा न करा कमीत कमी त्याचे काय करा एम सी क्यूज तरी कम करून जावा. ठीक आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन तरी या ठिकाणी करून जावा. मी तुम्हाला एम सी क्यूज या ठिकाणी थेरी हे स्पष्टीकरणासह दिलेलं आहे. ठीक आहे, थेरी पण दिलेलं आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर एम सी क्यू काय केलेलं आहे स्पष्टीकरणासह तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं कमीत कमी तुम्ही काय करा यासाठी थेरी पण करा, आणि थेरीला वेळ नाही भेटला तर कमीत कमी काय करा एम सी क्यूज तरी या ठिकाणी करून जावा.
करायचं तर चांगलंच करायचं मित्रांनो. वेळ आपण देतोय, आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा वेळ देतोय. मी जसं सुरुवातीला सांगितलं होतं की प्रत्येक जाहिरात झाली की त्यासाठी टू the point तुम्हाला मी कंटेंट सांगणार आहे. तर आपले या ठिकाणी हे सर्व कुठं भेटेल, जसं की आता तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, टेक्निकलचं समजलंच असेल की मी जे तुम्हाला सांगितलं त्याला आपण टेक्निकल म्हणतो. नॉन टेक्निकल म्हणजे या ठिकाणी बाकी विषय आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि बाकी जी के, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, सायन्स, हे झालं नॉन टेक्निकलचे. आणि टेक्निकल म्हणजे स्पेशल सिव्हिलवरचे. तर हे दोन्ही पण मी तुम्हाला देतोय फक्त दोनशे पन्नासमध्ये. तर ही ऑफर नक्की याचा लाभ घ्या मित्रांनो. कसं घ्यायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे पन्नास फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. त्यामुळं जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे, याचा नक्की लाभ घ्या. मग आपण सिव्हिल डिप्लोमावाल्यांसाठी आताच आपण पाहिलं. आता आपण दुसऱ्या जाहिरातीकडे जाऊया मित्रांनो. दुसऱ्या क्रमांकाची या ठिकाणी जाहिरातीला आपण सुरुवात करत आहोत. तर दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात आहे या ठिकाणी, जसं मी तुम्हाला सांगितलं डिप्लोमावरचं झालं, आता डिग्री ज्यांचं इंजिनिअरिंग डिग्री झालेलं आहे तर त्यांच्यासाठी, ती पण कुठली सिव्हिलमध्येच. ओके, सिव्हिलसाठी भरपूर या ठिकाणी जॉब येत असतात मित्रांनो, बाकी पण येत असतात. आणि बाकीचं सुद्धा आता जसं मी तुम्हाला सिव्हिलचं सांगितलं तसंच बाकीच्यांसाठी सुद्धा टेक्निकलचं आपल्याकडे उपलब्ध आहे. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉन इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, त्यानंतर मेकॅनिकल असेल, तर हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा आता दु-, आणि त्यानंतर मी दहावीचं आणि आर्ट्स सायन्स कॉमर्सवाल्यांसाठी पुढच्या जाहिरातीत सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे फक्त तग धरा. आता ही पुणे महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे मित्रांनो, तर ही काय आहे, कधीपासून सुरू झालेले आहेत फॉर्म, तर एकतीस तारखेपासून या ठिकाणी फॉर्म सुरू झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण सॉरी या ठिकाणी जर आपण बघितलं एक तारखेपासून म्हणजे आजपासूनच या ठिकाणी फॉर्म सुरू झालेले आहेत. एकतीस तारखेपर्यंत तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी अर्ज करू शकता. एक महिना तुम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आणि इथं जागा एकशे एकोणसत्तर टोटल आहेत. आणि स्पेशल या ठिकाणी जर आपण बघितलं सिव्हिलवाल्यांसाठी आहे, जसं की या ठिकाणी मी सुरुवातीला जाहिरात वाचली असल्यामुळं याचा मी तुम्हाला अगोदर सर्व काही सांगत आहे. इथे जर बघितलं क कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल, ज्यांचं सिव्हिल डिग्री झालेलं आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं काय काय तुम्हाला कर्तव्य देणार आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. याला वेतन या ठिकाणी जर आपण बघितलं तर वेतन या ठिकाणी एस फोर्टीन या श्रेणी अंतर्गत दिलंय, म्हणजे जबरदस्त वेटिंग आहे, वेतन आहे मित्रांनो, म्हणजे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. कारण बघा डिग्रीवरती जॉब आहे, ओके, त्यामुळं साहजिकच या ठिकाणी काठिण्य पातळी पण जास्त राहणार आहे आणि सोबतच या ठिकाणी वेतन पण जबरदस्त आहे. आणि पदाचं नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल डिग्री ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे कनिष्ठ अभियंता म्हणून इंजिनिअरिंगसाठी या ठिकाणी वर्ग तीनचं पद आहे. आणि काय लागतं याला शिक्षण, तर शिक्षण लागतं आहे मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदवी किंवा या ठिकाणी पदविका उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं जर या ठिकाणी सिव्हिलमध्ये डिग्री झाली असेल किंवा डिप्लोमा झाला असेल तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. डिग्री पण चालेल, डिप्लोमा पण चालेल. मागाच्या याच्यामध्ये जर आपण बघितलं भूकरमापक फक्त डिप्लोमा मागितला होता, इथं तुम्हाला डिग्री पण चालेल आणि डिप्लोमा पण चालेल, कुठलाही अनुभव वगैरे मागितला नाही, म्हणजे फ्रेशर असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ही चांगली गोष्ट आहे मित्रांनो या ठिकाणी. मग इथं जर आपण बघितलं वयोमर्यादा काय लागते, अठरा ते अडतीस आणि अठरा ते त्रेचाळीस. जसं की जे ओपन उमेदवार आहेत त्यांना अठरा ते अडतीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता.
तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही जर दिव्यांग उमेदवार असाल, माजी सैनिक असाल तर तुम्हाला पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. मग मगाशी मी जसं सांगितलं बाबा सिव्हिलवरती आहे म्हटलं सिव्हिलचे प्रश्न तर विचारणारच ना, भले ते देतील न देतील त्या फॉर्मॅटमध्ये. इथं त्यांनी मात्र स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे बघा, स्पष्टपणे दिलेला उल्लेख आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यामध्ये जर आपण बघितलं तर साठ प्रश्न जे आहेत ते नॉन टेक्निकलचे आहेत, म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, ओके, हे तुम्हाला दिलेले आहे साठ प्रश्न. आणि उरलेले जे चाळीस प्रश्न आहेत ते उरलेले चाळीस प्रश्न तुम्हाला अभियांत्रिकी विषयाशी संबंधित आहेत. जे आता मी तुम्हाला दाखवलं अभियांत्रिकीचे तेच आहेत मित्रांनो. भूकर मापकला पण ते तुम्ही वापरू शकता आणि यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यामुळं आपण प्रॉपर तयारी करायची असेल तर आपला हा प्लॅन नक्की तुमच्याकडे राहू द्या. साठ प्लस चाळीस असे शंभर तुम्हाला काय असणार आहे त्या ठिकाणी प्रश्न असणार आहेत, हे लक्षात ठेवा. शंभर प्रश्न, प्रत्येकाला दोन गुण म्हणजेच या ठिकाणी दोनशे गुणांचा पेपर असणार आहे आणि वेळ असणार आहे दोन तास. आणि म वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन बेस्ड हा पेपर तुमचा असणार आहे. याची जर प्रॉपर तयारी करायची असेल तर स्पेशल सिव्हिल इंजिनिअरिंग भरती मार्गदर्शक आहे. यामध्ये सुद्धा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही घटक तुम्हाला भेटून जातील. फक्त दोनशे पन्नासमध्ये दिलेलं आहे हे सुद्धा. तर तुम्ही हे सुद्धा तुम्ही नक्की तुमच्याकडे असू द्या. आणि तुम्ही भूकर मापक आणि हे करत असाल तर दोन्हीपैकी कोणता जरी एक प्लॅन घेतला तरी तुम्हाला सफिशियंट आहे, सेपरेट घ्यायची काही गरज नाही. सिव्हिलचं सिव्हिलच असणार आहे, ठीक आहे. सिव्हिलचं जर आपण बघितलं तर सिव्हिलचं टेक्निकल त्यामध्ये सर्व तुमचं कंप्लीट होणार आहे. भले तुम्ही डिप्लोमावरून भरा किंवा डिग्रीवरून भरा, काय ताण घेऊ नका. आता आपण तिसऱ्या जाहिरातीकडे जाऊया. जबरदस्त अशी जाहिरात आहे. आतापर्यंत तुम्ही फॉर्म भरला पण असेल, भरला असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. ती म्हणजे धर्मादाय आयुक्तालय. ओके, धर्मादाय आयुक्तालयाची ही भरती आलेली आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आणि मला वाटतं आता याची डेट पण संपत आलेली आहे. ठीक आहे, याची सुद्धा डेट या ठिकाणी संपत आलेली आहे. आणि ह्याला तर वेतन सिव्हिल इंजिनिअरिंगची जी काय आता आपण बघितलं कनिष्ठ अभियंता त्याच्यापेक्षा पण जास्त वेतन आहे. तुमचं आर्ट्स झालं असू द्या, कॉमर्स झालेलं असू द्या, सायन्स झालेलं असू द्या, इंजिनिअरिंगमधली कोणती पण तुमच्याकडे असू द्या, सिव्हिल असू द्या, कुठलं पण असू द्या, ठीक आहे, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणतंही ग्रॅज्युएशन तुम्हाला चालेल किंवा इंजिनिअरिंगचं ग्रॅज्युएशन चालेल किंवा तुमचं फार्मसीमधलं ग्रॅज्युएशन चालेल, कुठलंही चालेल. या ठिकाणी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. वेतन जबरदस्त आहे. मग यामध्ये भरपूर सारी पदं आहेत मित्रांनो, पाच वेगवेगळी पदं आहेत. परंतु मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुमचं जर समजा टायपिंग झालं नसेल तर काय ताण घेऊ नका. टायपिंग झालं असेल तर तुम्ही काय करा, टायपिंगवरची पदं भरा. ठीक आहे, तुम्ही दोन आणि तीन नंबरचं पद भरा. परंतु तुमचं टायपिंग नाही झालं तर तुम्ही काय करा, चार नंबरचं जे पद आहे, जे की या ठिकाणी निरीक्षक नावाचं पद आहे मित्रांनो, एकशे एकवीस जागा आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. मला वाटतं आतापर्यंत तुम्ही अर्ज केला असेल, कारण याची जर बघितलं तीन दहा दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. ओके, याच्यावरती आपला हा तिसरा चौथा व्हिडिओ असेल कदाचित, वारंवार मी तुम्हाला आठवण करून देतो. आणि याची परीक्षा लगेचच ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये त्यांनी या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये लगेचच याची परीक्षासुद्धा असणार आहे. आणि सरळ सेवा म्हटल्यावरती वयोमर्यादा तीच राहते, कमीत कमी अठरा ते अडोतीस ओपनसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस तुम्ही जर कास्टमध्ये येत असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. यांनी अभ्यासक्रम एकदम काटेकोरपणे दिलेला आहे. मराठी व्याकरणचं तुम्हाला हे घटक विचारले जातील, इंग्रजी व्याकरणचे घटक, बुद्धिमापन चाचणीचे घटक, सामान्य ज्ञानचे तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, ओके, सामान्य विज्ञान यामध्ये भू फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ठिकाणी दिलेलं आहे, आरोग्यशास्त्र हे तुम्हाला दिलं जातील, रिजनिंगचे हे टॉपिक दिले जातील, असं स्पष्टपणे त्यांनी सिलेबस डिटेलमध्ये दिलेला आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने प्रॉपर तुम्ही या ठिकाणी तयारी आपली करायची आहे. एवढा जर तुम्ही फॉर्म भरला आहे डेडिकेटली, जर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला निरीक्षक व्हायचंच आहे किंवा लिपिक व्हायचंच आहे तर नक्की तुम्ही याची डेडिकेटली तयारी करणं गरजेचं आहे. आणि याची जर तुम्हाला टू the point तयारी करायची असेल, जो पण अभ्यासक्रम दिलेला आहे तो सर्व अभ्यासक्रम जर तुम्हाला अगदी क्वालिटी अभ्यासक्रम कमी फीमध्ये म्हणजे फक्त दोनशे पन्नासमध्ये हे सुद्धा उपलब्ध केलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ लेक्चर आहेत, पी डी एफ नोट्स आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, हे सगळं फक्त दोनशे पन्नासमध्ये उपलब्ध केलेलं आहे धर्मादाय आयुक्तालय दोन हजार पंचवीस या बॅचमध्ये. तर कसं घ्यायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे पन्नास फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध केलं जाईल, या बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. फॉर्म भरलाच असेल तर डेडिकेटली याची सुद्धा तयारी चालू ठेवा. आता आपण बघा ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी पाहिलं, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी पाहिलं, आता आपण दहावीवाल्यांसाठी दोन जाहिराती पाहणार आहोत. दहावीवाल्यांसाठी काय पाहणार आहोत मित्रांनो, दोन जाहिराती या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली जाहिरात या ठिकाणी आपण सुरू करूया, ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे, ठीक आहे, ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे, दहावी बारावी ग्रॅज्युएशन काही पण चालेल, कमीत कमी दहावी असं झालेलं आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय, ओके, या ठिकाणी नांदेड या ठिकाणी ही सरळ सेवा भरती आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचीच आहे, परमनंट सरकारी नोकरी आहे महाराष्ट्र शासनाची. आणि तुम्हाला आतापर्यंतच्या अनुभवातून सांगतो की याला फॉर्म खूप कमी येणार, ठीक आहे, कमीत कमी मग नांदेडच्या आसपासच्या भागातल्या विद्यार्थ्यांनी तर भरा फॉर्म, ओके, बाकीच्यांनी सुद्धा भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपलाच महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात कुठेही जाऊन नोकरी करायला काहीच अडचण नाही. त्यामुळं जर तुम्हाला वाटतंयच की मी भरू इच्छितो तर बिनधास्त भरू शकता. इथं जर आपण बघितलं वर्ग चारचं पद आहे, जागा कमी आहे, त्या मानाने चव्वेचाळीस जागा आहेत, त्यामुळं नांदेडच्या आसपासच्या विद्यार्थ्यांनी तर कमीत कमी हा फॉर्म भरायला काय हरकत नाही. मग इथं जर बघितलं तर ही परीक्षा जी आहे ती टी सी एस मार्फत होणार आहे मित्रांनो. गॅक नांदेड भरती असं पण याला म्हटलं जातं किंवा गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेड असं पण याला तुम्ही म्हणू शकता. मग इथं जर बघितलं तर काय आहे मित्रांनो याला पात्रता, तर पात्रता जर बघितलं तर केवळ दहावी पास पाहिजे तुम्हाला. काय पाहिजे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथं सुद्धा तुम्हाला सगळी पात्रता वगैरे लिहून दिलेली आहे, ती पण तुम्हाला या ठिकाणी बघतो. बघा इथं पात्रता जर आपण बघितलं तर काय पाहिजे आहे, वयोमर्यादा अठरा ते अडतीस आहे. तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत सुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं अभ्यासक्रम मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के गट डचं पद आहे, त्यामुळे त्या तुलनेनेच या ठिकाणी याचं काही काठीण्य पातळीसुद्धा येणार आहे. वेळ दोन तास असणार आहे. आणि ही जर आपण बघितलं तर ही परीक्षा कोण घेणार आहे तर टी सी एस मार्फत घेणार आहे, जे की आता सध्या आंदोलन चालू आहे स्टाफ सिलेक्शनच्या विद्यार्थ्यांची, एस एस सीच्या विद्यार्थ्यांची, की बाबा आमची परीक्षा टी सी एसकडे द्या, त्यांनी दुसऱ्याच कंपनीला दिलेली आहे, त्यामुळं खूप मोठं कोर्ट केस वगैरे चालू आहे.
आणि आपल्या परीक्षा टी सी एस घेत आहे तर एक चांगली अभिमानाची गोष्ट आपल्याला वाटायला पाहिजे की बाबा ठीक आहे, आपल्याला कोणतं टेन्शन नाही, डोळे झाकून आपला अभ्यास आपला चालू ठेवायला पाहिजे. टी सी एस एक चांगली नामांकित कंपनी आहे. तर गॅक नांदेड ही जी भरती आहे टी सी एस घेणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी परीक्षा फी किती लागते, नऊशे हजार रुपये, हे तर सगळ्याच परीक्षांना आजकाल केलेलं आहे. त्यामुळे फी एवढी भरताय तर अभ्याससुद्धा तसाच तगडा केला पाहिजे. कधीपर्यंत आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता, तर या ठिकाणी जर आपण बघितलं अठरा तारखेलाच या ठिकाणी फॉर्म सुरू झालेले आहेत. आठ दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत याचे काय करू शकता, फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना काय अडचण आली तर त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आपण वय पाहिलं, सगळं पाहिलं, फक्त आपल्याला आता शिक्षण किती लागतं हे एकदा तुम्हाला दाखवतो. तर बघा, शैक्षणिक अर्हता जर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर शासन, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त या ठिकाणी विभागाकडून माध्यमिक शालांत म्हणजे दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. काय पाहिजे, फक्त दहावी पास पाहिजे आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे आणि ते तर तुमच्याकडे आहेच, त्यामुळे फक्त दहावी असणं गरजेचं आहे आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना. आणि मराठी भाषेला म्हणजे दहावीला मराठी विषय तर होताच तुम्हाला, त्यामुळं दहावी झाला असेल तर बिंदास तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की दहावीवरून मी दोन तुम्हाला जाहिराती सांगणार आहे, दहावीवरून दोन जाहिराती मी तुम्हाला सांगणार आहे असं सांगितलं. तर पहिली आपण सांगितलं की गॅक नांदेड भरती. आता दुसरी जी भरती आहे ती मित्रांनो या ठिकाणी मिरज सांगली जी एम सी भरती. ठीक आहे, जागा पण चांगल्या आहेत या ठिकाणी जर आपण बघितलं तर दोनशे त्रेसष्टच्या आसपास या ठिकाणी सगळ्या मिळून जागा आहेत मित्रांनो. मिरज म्हणा, शासकीय महाविद्यालय मिरज असेल किंवा या ठिकाणी सांगली असेल, अशा या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे महाराष्ट्र शासनाची परमनंट सरकारी नोकरी असते. गट डचं पद आहे. टोटल जागा जर या ठिकाणी बघितलं तर टोटल दोनशे त्रेसष्ट या ठिकाणी आपल्याला जागा या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. त्यामुळं इथं जर आपण या ठिकाणी अजून पण फॉर्म भरला नसेल, दहावी झाला असेल तर या ठिकाणी बिंदास फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि याचा अभ्यासक्रम जर आपण बघितला तर तोच आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित हा अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे गॅक नांदेड भरती असू द्या किंवा जी एम सी भरती असू द्या, मग ससून रुग्णालयाची भरलेला असू द्या, जी एम सी मुंबईचा भरलेला असू द्या, मिरज सांगलीचा भरलेला असू द्या, इतर जी एम सीचा भरलेला असू द्या, सगळ्यांसाठी तुम्ही हाच क्रायटेरिया, हाच पॅटर्न आणि ह्याच काठीण्य पातळी या ठिकाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण ह्या चार ते पाच जाहिराती पाहिल्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास हक्काने एक लाईक करा मित्रांनो, आणि तुमच्या जीवलग ज्याच्यावरती तुम्ही प्रेम करता अशा तुमच्या भावापर्यंत, बहिणीपर्यंत, मित्रापर्यंत, मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना जर माहिती नसेल, इच्छुक असतील तर ते पण ह्या संधीचा काय करू शकतील, लाभ घेऊ शकतील. आणि टेलिग्राम चॅनलवरती ह्या सगळ्या पी डी एफ मी टाकलेल्या आहेत. EXAMWADI Telegram चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. आपला हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.